ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. उल्हासनगरमधील ही संतापजनक घटना आहे. विनयभंग प्रकरणामध्ये सुटलेल्या आरोपीचा उद्दामपणा पाहायला मिळालाय. पीडित मुलीच्या घराबाहेर जाऊन फटाके फोडलेत. आरोपी रोहित झा याच्यावरती कठोर कारवाईची मागणी केली जाते. उल्हासनगरमधील हा सगळा संतापजनक प्रकार आहे. विनयभंग प्रकरणामध्ये सुटलेल्या आरोपीनं उद्दामपणा दाखवत पीडित मुलीच्या घराबाहेरच जाऊन फटाके फोडलेत. आरोपी रोहित झा याच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी आता पुन्हा एकदा जोर धरू लागलेली आहे. विनयभंग प्रकरणामध्ये हा आरोपी आधी पोलिसांच्या ताब्यात होता, मात्र सुटल्यानंतर त्याने पुन्हा एकदा आपला उद्दामपणा दाखवलाय. पीडित मुलीच्या घराबाहेर जाऊन त्याने फटाके फोडलेले आहेत.
बेकायदेशीर जमाव जो है उसका जमावड़ा करने और अदर जो सेक्शन है उसमें गुना दाखिल किया गया है. संबंधित आरोपी जो है उसके ऊपर योग्य प्रिवेंटिव एक्शन जो है वो लिया जा रहा है. इस इसके इसलिए उल्हासनगर पुलिस स्टेशन के तपास पथक जो है वो तपास पथक कार्रवाई कर रहे हैं. इस घटना के बारे में पुलिस ने योग्य दखल लेके अपनी कानूनी कार्रवाई की है.
तर उल्हासनगरमधली अतिशय संतापजनक अशी घटना आहे. विनयभंग प्रकरणामध्ये हा आरोपी आधी जेलमध्ये होता, मात्र सुटका झाल्यानंतर त्याने पुन्हा एकदा उद्दामपणा दाखवलेला आहे. पीडित मुलीच्या घराबाहेरच जाऊन फटाके फोडलेले आहेत, मिरवणूक काढलेली आहे आणि त्याचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. एकूणच पोलिसांची दहशत आहे की नाही असाही प्रश्न निर्माण होतोय. आरोपी झावरती आता कठोर कारवाई केली जावी अशी मागणीही केली जाते. तुरुंगातून जाऊन आल्यानंतर त्याचा माज पुन्हा एकदा दिसून आलेला आहे. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर, विनयभंगाच्या प्रकरणामध्ये सुटका झाल्यानंतर आता हा याच तरुणाने पुन्हा एकदा तरुणीच्या बाहेर घराबाहेर पीडित तरुणीच्या घराबाहेर जाऊन फटाके फोडलेले आहेत, मिरवणूक काढलेली आहे. पुन्हा एकदा आपला हा उद्दामपणा त्याने दाखवलेला आहे. संतापजनक घटना अशी उल्हासनगरमधून समोर आलेली आहे. आरोपी रोहित झा याच्यावरती पुन्हा एकदा कठोर कारवाई केली जावी या प्रकरणामुळे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. तर उल्हासनगरमधली अतिशय संतापजनक अशी ही घटना आहे. अतिशय चीड आणणारी घटना आहे. विनयभंग प्रकरणामध्ये जेल जेलमध्ये असलेला हा आरोपी सुटल्यानंतर त्या तरुणीच्या घराबाहेर मिरवणूक काढतो, फटाक्यांची आतषबाजी करतो.